शेवट आम्हाला बाय बाय करायला मोर साहेब आलेले आहेत, मोऱ्यांचे मोर. हो. हॅलो मित्रांनो, राधे राधे. अं, विषय आपला खूप गंभीर आहे भाई, एकदम फुल वाटतोय. ठीक आहे. सो मित्रांनो, आता आपण चाललो आहे नंदुरबारला. फायनली खूप दिवसांनी व्लॉग बनवतोय आणि फुल मजा आहे, फुल ॲडव्हेंचर आहे. सो तुम्ही कंटिन्यू सोबत राहा आणि हा ब्लॉग पूर्ण बघा. खूप सारे ब्लॉग पडणार आहेत because मी आता नंदुरबारला चाललो आहे आणि नंदुरबारला मी दहा दिवस आहे. सो दहा दिवस आहे म्हणजे खूप सारे ब्लॉग आहेत. चला आता पहिलं तरी मला एक तासभर आहे, तासभरामध्ये मला पोचायचं आहे वारजे ब्रिजच्या इथे आणि वारजे ब्रिजला पोचल्यानंतर मग चालू करू ना. पहिलं काहीतरी बसू आणि मग नंतर चालू करू. खूप साऱ्या गोष्टी आहेत, मला प्रवासात एडिट पण करायचं आहे. ठीक आहे, तर चला माझ्यासोबत. सो भाई, ट्रॅफिक आणि इतर गोष्टीच्या मध्य ठेवून मी विचार केला आपण इथेच करू, रिक्षाने जाऊया. डायरेक्ट रिक्षा, चलो रिक्षाबरोबर जाने का, खाने का, पीने का और डायरेक्ट बस में जाने का घर.
इतकं भंगार आहे ना.
लय भंगार आहे मित्रांनो.
एक एक रूम चांगली.
हा बघा, हा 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 मोठा माणूस शुभम the Bagate.
फिरव आता.
येस,
लाल लाल दिसतंय सगळं.
लाल लाल म्हणजे थोडं नॅचरल लाईट पाहिजे आमच्या गोप्रोला.
हा, लाव, चला आता. हा काही दिसतं बघ.
ठीक आहे. हा बघा, आम्ही जुगाड केला फ्लॅशचा.
हाय.
हाय हाय आणि बाय.
लाईट लाईट.
ए भाई थांब. हाय आणि बाय जैन सर. हा जुगाड केला मित्रांनो. आणि हेच म्हणण्यासाठी मी जरा परत गोप्रो माझा ऑन केला आहे की एक माणूस येणार आहे. तुम्हाला मगाचपासून एकच बोलतो की मी नाही येणार आहे, नाही येणार आहे, पण मला माहिती आहे की अक्षय सर येणार आहेत ते. जर अक्षय सर आले तर हा तुम्हाला ब्लॉगमध्ये व्हिडिओ नक्की दिसेल, जर नाही आले तर विषय पंपावर हा तुम्हाला दिसणार नाही व्हिडिओ. शुभम बघा असं बघतोय.
झोप आली मला, झोप.
ठेवतो. सो आ गए भाई यहाँ पे शहाजा. थोडा फ्रेश होते आणि व्यवस्थित पुढे जाऊ मग.
हो, गाड्या हा संगीता माहिती.
अशी हवा आहे त्या.
तर मित्रांनो, फायनली नंदुरबारला पोचलो आहे. नंदुरबारमध्ये आपण शहाजाला आहे. इथे थोडं फ्रेश होण्यासाठी गव्हर्नमेंटचं रेस्ट हाऊस आहे, तिथे थांबलो आहे आणि फ्रेश होऊ. अक्षय सर वगैरे सर्व आपल्याला इथे भेटतील, माहीत नाही भेटतील नाही भेटतील. आणि तिथून मग धडगाव शंभर किलोमीटर आहे, तर चला जाऊयात. तो अभी पहले फ्रेश होते. एक्चुअली वहाँ पे भी एक अपना रेस्ट हाउस है और यहाँ पे फ्रेश होने के लिए अंदर अभी है ऐसा कुछ तो अपना रेस्ट हाउस. शुभम गया अंदर. ए उघड रे, जाने दे. चलो, फायनली नंदुरबार इधर आ गए हम शहाजा में और फ्रेश होने के बाद एकदम मस्त मस्त मला वाटतंय भाई. आता इथून धडगाव जायचं आहे नाश्ता वगैरे करून. अजून दोन माणसं येणार आहेत, नाश्ता पाणी होणार आणि मग तिथून आपण जाणार थेट धडगाव. इथून धडगाव काहीतरी शुभ्या बोलत होता, शंभर किलोमीटर आहे. हा, सर्दी थोडी थोडी लाईट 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 सर्दी आहे, त्याच्यावर मी ओव्हरकम करणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग पहा, फुल इंटरेस्टिंग आहे. चलो. आणि हे थोडं मार्केट रोहासारखंच वाटतंय, का माहीत रोहा आठवणीमध्ये येतोय सतत सतत, बट हा रोहा नाही आहे, हे शहादा आहे, नंदुरबारमध्ये आहे, जिल्हा नंदुरबार. हलका हलका पाऊस यायला लागलाय आणि थोडं एक साहित्य सांगितलंय ते आणायला चाललोय. यवाक नंदुरबार आपला जसा झिक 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 झूम चापडू चापडू चापडू.
कितने का?
असं वाटतं आता आम्ही ठाण्याला आलेलो आहे. यो माणूस मला बोललेला की येणार नाही म्हणून. ऑफिशियल ड्रेसमध्ये आले नॅचरल सोल्युशनच्या.
हे बाबा, मी तुला आधीच सांगितलं, आमच्या शूटिंग बिटिंग काढू.
मी येणार, मी टाकणार आता.
ते धडगाव जाण्याच्या डायरेक्ट बनखेडीला जाऊ ना, काम करूनच जाऊ तिथे, है ना.
ग्रेव्ही घेतली का? हा, ठीक आहे, ठीक आहे. घेतली का नाही? नाही घेतली का?
त्याला लागतात, त्याला खूप लागतात.
फक्त
हो हो,
घेतली का रे?
चला जाऊयात आता.
माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं.
किशोरप्पाला सांगितलं.
हो, रस्त्यावरतीच बोलले होते.
हम्म.
कोणत्या
तर मित्रांनो, धडगावला इथे आलो आहे आणि धडगावला आम्ही शासकीय विश्रामगृह आहे इथे थांबलो आहे. ह्या गाडीने आम्ही मगाशी आलो, जरा घाईघाईमध्ये निघालेलो, तर काही बोलताना आलं कारण का मी सामान आणायला गेलेलो होतो. ओके, सो आपली खोली इथे, तिथे बाकीची मंडळी थांबलेली आहे, तर आपल्या खोलीमध्ये आपण जाऊ. तर ही खोली दिली आम्हाला. हा इथे झोपणार आहे, ते सर तिथे झोपणार आहेत, मला मध्ये झोपायला लावणार आहेत ही लोकं.
आमाही काम को यो तेरा ते या खुश के एक ही जग फाशो ते होय की काम.
कुंजारपाड्यात कुटुंब किती?
सध्या आपण आता इथे गावाचा नकाशा काढतोय, इथे आलोय आणि सर्व बसलेले आहेत मीटिंग.
पन्नास कुटुंब आहे. तर मोठा पाडा आहे. हे कुंजारपाडा मोठा आहे का? जर
गुरुजी रफ मॅप बनवतात पहिला.
चार्ली चापड्याला आहे का पाणी टंचाई आहे?
यार देखील टच करा.
बर, कुठल्या महिन्यापासून पाणी टंचाई असते तिथे?
हे आपलं रस्ते ना, रस्त्याला लागून.
तर नमस्ते मित्रांनो, आता मी मनखेडी बुद्रुक या गावामध्ये आम्ही लोक आलो आहोत. तर सध्याही इथे या साईडला मीटिंग चालू आहे. ठीक आहे, त्या मीटिंगमध्ये आपण सर्व माहिती समजून घेतो आहे की लोकसंख्या किती आहे, पाण्याचा प्रॉब्लेम कधीपासून चालू होतो. तर बघू, मी तुम्हाला तसं तसं दाखवत जाईल. आपला टेम्पररी मॅप झाला आहे कंप्लीट ना?
लोकसंख्या किती आहे?
नाही, बाकी ओके, थोडंसं काम बाकी आहे.
येईल का
आजूबाजूला बहुतेक मक्याचं उत्पन्न घेतलेलं आहे.
सगळ्या पाड्यांमध्ये? म्हणजे जनरली ह्या जिल्ह्यात, धडगाव जिल्ह्यापुरतं का?
सर, आता आपण कुठे चाललो आहे?
बंधारा पाडा.
बंधारा पाड्याला. ओके मित्रांनो, पाहताय पूर्ण व्ह्यू हा कोकणातल्या व्ह्यू सारखा आहे, पण आपण नंदुरबारला आहे. इथे आजूबाजूला उडीद लावलेला आहे, एक भात आहे आणि तूर आहे मध्ये. तसंच खालती या साईडला पण सेम असं लागवड आपली केलेली आहे आणि एकदम feeling ही कोकणामधलीच आहे. असं वाटतच नाही आहे की मी नंदुरबारला आलो आहे. बरोबर आहे ॲक्च्युली, कारण का हा जो भाग आहे आपण सह्याद्रीमधले आहोत आणि हा जो भाग आहे हा सातपुडा रांग आहेत. इतिहासामध्ये सॉरी भूगोलामध्ये वाचलेलं होतं सातपुडा रांग, ते आता पाहतोय. Thank you देवा. चलो शुभम पावरा.
ब्लॉग बनवतोय, कशाला शिव्या घालतोयस रे? ये फुल भारी सीन आहे एकदम. फील्ड जॉब करताना फिजिकली पण फिट असणं गरजेचं आहे. थकायला पण तेवढंच होतं आहे. दिवस मावळत आलेला आहे, सूर्यदेव, आणि खूप सारे छान छान व्ह्यूज बघायला मिळत आहेत. एनर्जी डाऊन होते, अप करण्यासाठी चहा प्यावी लागेल, पण चहाची सोय अजून झालेली नाही. चला तोपर्यंत खूप व्हरायटीजमध्ये शेती करताय तिथे.
यामुळे
मध्ये एक माणूस उभा आहे असं इमॅजिन करा.
झाड पण सपाटीला आहे.
यामुळे मागचा भाग दाखवा. यामुळे साधारणतः
मित्रांनो आता आम्ही बरोबर मध्यस्थ आहोत. हे बघा चारी साईडने डोंगर आहेत, त्या साईडला थोडे लांब आहेत, खळगड भागात आहोत आम्ही. खूप भारी feeling येते, खूप मस्त वाटतंय, आपलंच वाटतंय इथे आणि रम्य असं सुंदर असं वातावरण आहे इथे. चालून चालून फिरून फिरून मस्त वाटतं. थोडं लाईटमध्ये येतो. आफ्टर आफ्टर लॉंग टाईम भावांनो त्या गाडीतून बाहेर उतरलो आणि आपल्या इज्जतमध्ये फुल इज्जत उत्तम दादांना. गाडीवर बाईकवर बसलोय भाई, बरं वाटतंय. आणि असं वाटतंय जरा वाकवलीमध्ये फिरतोय आता. मला ना पूर्ण कोकणच आठवतंय भाई. <laughs> यायला फुल इज्जत.
पंचवीस टक्के.
फायनली चहा खूप साऱ्या थकव्यानंतर.
काय आहे?
Black tea, black tea काय कोरा चहा. ए पकड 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 पकड.
अरे न्यार जरा हळू बोल.
खूप साऱ्या कामानंतर फिरण्यानंतर एक चहा तो बनताय दोस्त. शेवट आम्हाला बाय बाय करायला मोर साहेब आलेले आहेत, मोऱ्यांचे मोर. हो. धंद्यात दोस्ती नाही, दोस्तीत धंदा नाही. आता आम्ही इथे जेवायला आलेलो आहे. सो ताटाची वाट बघतोय उत्तम दादा, ड्रायव्हर दादा.
वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता मुखाचे. जीवन करे जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. नको गुणवंतानंता रघुनायका.
जय जय रघुवीर समर्थ.
माझं ताट कुठे आहे?
अरे गोप्रो
हम्म. अशा प्रकारे मित्रांनो सर्व आजची कामं झालेली आहेत आणि फक्त एक व्हिडिओ एडिट करायचा आहे. तो झाल्यानंतर आजचा दिवस संपेल. तसं पण मी आज ब्लॉग पूर्ण हा आजचा दिवसाचा ब्लॉग एंड करतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.